ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर अधिकारी वांगीचे. या मोहिते साहेबांनी जे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांनी जे काही मानले आणि हे सर्व लिहिलेले आहेत आणि त्यांनी मान्य केले. विशेष म्हणजे त्यांनी चुका मान्य केल्या असं बोलले काय? मी आता मनाने बोलत आहे, मी सर्व ऐकलं. त्यांनी त्यात जे काय समजा मानलेले आहेत, या सर्व यांनी मान्य केले आहेत, हे आमच्या चुका झालेल्या आहेत. मी सुद्धा या वांगी गावचा आहे, रहिवासी आहे, सदस्य आहे. त्याचबरोबर मी जरी पॉलिटिक्स असला तरी मी वांगी गावचा रहिवासी आहे. म्हणून या वांगी गावामध्ये जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, आपण निवडून देतो. लक्षात घ्या जरा, इकडे लक्ष असू द्या. आपण त्यांना निवडून देतो. आपल्या ज्या काही समस्या आहेत आपण त्यांना सांगतो. ग्राम विकास अधिकारी हा सरकारी नोकर आहे, त्यांना पेमेंट आपल्या टॅक्स मधून जातो, हे आपल्या सर्वांना माहित असलं पाहिजे. आम्ही ग्रामपंचायत कडे प्रस्ताव ठेवायचा असतो आणि तो प्रस्ताव ग्रामपंचायत सदस्यांनी ग्राम विकास अधिकारी यांच्याकडे तो प्रस्ताव ठेवायचा असतो. हे काम होण्याचे आहे, हे ग्रामाच्या समस्या आहेत आणि ग्राम विकास अधिकारी हे सरकारी नोकर असल्यामुळे त्यांच्या शिस्तीमध्ये येतं, त्याप्रमाणे जे बायलॉजमध्ये येतं, जे घटनेमध्ये बसतं ते ह्या ठिकाणी हे यांचं कर्तव्य आहे. आज होतंय काय? आज होतंय काय? हे स्वतःचे कायदे म्हणजे हे घटनेमध्ये तरतूद आहे, जे रोल रेग्युलेशन आहे त्याप्रमाणे हे करण्यासाठी करतात असं वाटतंय, पण हो ना, मग यांचं नाव कुणाचा असतो? असं असता कामा नये. कारण सांगतो मी तुम्हाला. मी यांना दोन माहिती अधिकार दिले, याच्यामध्ये माहिती अधिकार शब्द लिहिला आहे. मी यांना माहिती अधिकार दिले, मला अजून दिलेला नाही आहे. तुमच्या कस्टडीला माहिती अधिकार आहेत, तुम्हाला अजून दिलात नाही. याच्या पुढे का मला याचे उत्तर पाहिजे, मला याचे दुसरं सरकारने तरतूद केल्यामुळे महिला आरक्षणाच्या माध्यमातून बऱ्याच सदस्य महिला म्हणून आपण निवडून देतो. तरतूद आहे, तर महिला ठिकाणी निवडून येतात, असतात, मात्र त्यांना स्वतःची बुद्धीमध्ये काम करायला विरोध केला, त्यांना येऊन देत नाही. या विषयात पाठीमागे सुद्धा म्हणालो होतो, ज्या निवडून आहेत त्यांना बोलू द्या, त्यांना बोलून दिलं जात नाही. मग या महिलांना आरक्षण फायदा काय? महिलांनी निवडून यायचं आणि त्यांचे वडील असतील करतात, मिस्टर असतील ते म्हणजे मध्यस्थी करतात, त्यांचे भाऊ आहेत, ते मध्यस्थी करतात. अरे चाललंय काय? मग तुम्हीच बसायचं, राज्यात सांगायचं होतं महिलांना आरक्षण देऊ नका, आम्हालाच द्या. अरे महिलांना आरक्षण दिलं तर ते अधिकार तुम्ही काय देत नाही? इथून पुढे असं चालणार आहे. आणि त्याचबरोबर मी स्वतः सुद्धा ग्रामसभेमध्ये विचार मांडण्याचा केला होता. मला काही विशिष्ट प्रकारचे लोक ते मला दाबत होते. हा विषय मांडणार आहे, त्या प्रश्न विचारणं गुन्हा आहे का?
तर दोषाचं तुमच्याकडे असेल, तुम्हाला पितो उत्तर असेल तर याचा अर्थ होतो त्यामुळे तुम्ही विचारू नका, असं चालणार नाही. जर का ग्राम लावली आहे, प्रत्येक ग्रामस्थी समस्या असेल, त्यांनी जर का विषय मांडत असेल तर ते प्रश्न ऐकून घेतले पाहिजेत, त्याचे प्रश्न ऐकून घेतले पाहिजेत आणि तुमच्याकडचं जे उत्तर आहे ते तुम्ही दिलं पाहिजे. नियमामध्ये जर नसेल, नियमामध्ये बसत नसेल तर सांगायला पाहिजे हे नियमात बसत नाही. पण तुम्ही हे जे याच्यामध्ये ग्रामसभेमध्ये केलं, हे वांगी गावाची बातमी हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे. वांगी नाव गावाची बदनामी होऊन देऊ नका. साहेब, तुम्ही ग्राम विकास अधिकारी आहात, वांगी तुम्ही प्रमुख आहात. जसं आमचं चिंचणी वांगी पोलीस स्टेशन प्रमुख आहे, तसं वांगीचे तुम्ही प्रमुख आहात. तुम्ही या विषय हे गरजेचं आहे, चुकीचं होत असेल तर सांगणं गरजेचं आहे. एखादा ग्रामसेवक तुम्हाला म्हणत असेल नाही साहेब असं करूया, त्याला सांगा कायदा काय आहे तो. मी उदाहरण या विषयावर देतो. मी ज्यावेळेला माझं घर बांधलं त्याला मला 8चा उतारा पाहिजे होता. नियमात घटनेत तरतूद असताना सुद्धा त्यांनी 8चा उतारा दिला. का रे बाबा, इतर देऊ शकता नाही शकत? या ठिकाणी कुणाची शिष्ट लॉबी चालली काय याची हे घटनेमध्ये आहे, हे नियमामध्ये असताना त्यावेळेला ग्राम विकास अधिकाऱ्यांनी का मला दिला नाही, का दिला नाही? आणि त्याच्यासाठी मला पुढे जावं लागलं, गट विकास अधिकारी यांच्याकडे जावं लागलं, त्यांच्याकडे तक्रार करावी लागली. आणि त्यावेळेला मला चॅलेंज दिलं गेलं की तुम्हाला ते मिळू शकत नाही, 8 चौथा तुम्हाला मिळू शकत नाही. मला चॅलेंज दिलं, ते चॅलेंज मी स्वीकारलं आणि त्या ठिकाणी ऑर्डर घेऊन आलो. नंतर या ठिकाणी माझा 8चा उतारा दिला. हे कोणत्या नियमात बसतं? एखाद्याला जाणीवपूर्वक त्रास देणं हे बरोबर नाही, याच्यावर अंकुश असला पाहिजे. गट आपला ग्रामपंचायती प्रमुख ग्रामविकास अधिकारी यांचा अंकुश असला पाहिजे. भले आम्ही आमच्या प्रतिनिधींना निवडून देतो, ते आमचे आहेत, ते काय चुकत असतील, तुमचा अंकुश असला पाहिजे. जर का तुमचा अंकुश नसेल तर वास्तवपणे हे काय बरोबर नाही, असं परत होता कामा नये. आणि यांनी जेवढ्या काय समस्या तुमच्याकडे आल्या आहेत याप्रमाणे तुम्ही स्वतः त्या गोष्टी सगळ्या मान्य केलेल्या आहात, त्या सगळ्या रास्त आहेत आणि आम्ही तुम्हाला लिहून देतो. आपण या सगळ्या गोष्टी लिहून द्या आणि या ठिकाणी लिहून द्या. आणि हे आनंदात जे उपोषण धरलेलं आहे हे सोडून देतील. यासाठी खरं म्हणजे मी अगोदरच उपोषणाला बसलो होतो मोदी साहेब, मी अगोदरच उपोषणाला बसण्यासाठी मी ग्रामपंचायतला यांना पत्र दिलेलं होतं. विषय असाच होता की मला माझं घर बांधलेलं नावाचं पत्र दिलेलं होतं. सगळे एकाने मार्ग केलं, तुम्ही गटविकास अधिकाऱ्याकडे जावा, त्यांच्याकडे त्यांनी मला म्हणजे मागितली आणि मला दिलं नसतं तर मी याच ठिकाणी तुमच्या अगोदर या ठिकाणी उपोषणाला बसलो असतो. पण ठीक आहे, धैर्य दुरुस्त आहे. नेक्स्ट टाइम आपला नंबर येईल म्हणजे साहेब, नेक्स्ट टाइम माझा नंबर येईल, आम आदमी पार्टीचा नंबर येईल. म्हणून ती वेळ येऊ नये याच्यासाठी रोड रेग्युलेशन सिस्टम याला धरून चला. कुणाचा अधिकार कुणाच्या दबावाला बळी पडू नका, नाहीतर तुम्ही एक सरकारी नोकर आहात, तुमच्या नोकरीवर गदा येऊ शकते. आम्ही सरकारी नोकरीमधून रिटायर झालेलो आहोत. रोड रेग्युलेशन आम्हाला माहित आहे. हे आमचे ग्रामपंचायत सदस्य आज असतील, उद्या पुढच्या 5 वर्षात नसतील, पण तुमची पुरी सर्व्हिसच्या सर्व्हिस तुम्हाला नोकरी करणी आहे. आम्ही जरी चुकी केल्या तर आम्हाला चार्जशीट मिळते, तुमची नोकरी जाऊ शकते. या ठिकाणी जे काही वाचिता झाले हे पूर्ण रेकॉर्डमध्ये आहे. जर का तुम्ही यानंतर जर का परत हा चुकी कराल तर मला नाविलाजाने वरच्या लेवलला, महाराष्ट्र लेवलला नाही, दिल्ली लेवलला सुद्धा ग्राम विकास अधिकाऱ्याच्या विरोधात तक्रार केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, मलाही विचारायचे आहे, तुमचा उतारा का अडवला, कोणी अडवला? काही तक्रार असेल त्या महिला असेल ना, तुमचा घरगुती वाद असेल त्यामुळे तुमचे भाव आले होते, त्यामुळे ते प्रॉब्लेम असेल ना, मग उतारा का अडवला?
तक्रार नाही, नाही. ऐका हे ऐका हो बंधू, ऐका.
हा.
आता काय म्हणतात त्यांना माहीतच नाही. त्यांनी माहिती करून घ्यावी. आमचे ते ग्रामपंचायत सदस्य साहेब बसले आहेत, त्याच्याकडून समजून घ्या. माझ्या भावाचा तिथे काही संबंध नाही. अहो मी विकत जागा घेतलेली आहे, माझ्या भावाचा काय संबंध येतो? कुठलं तेल कुठे लावतात हे बरोबर नाही दादा. तुम्ही या गोष्टी समजून घ्या. तुम्हाला पाहिजे तर रेकॉर्ड मी देतो, पण हे चुकीचे कामं होतात. चुकीच्या कामाला आळा घालणं हे तुमचं कर्तव्य आहे, अन्यथा तुमच्या विरुद्ध आम्हाला कारवाई करायला लागेल. धन्यवाद.